नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की मराठा आरक्षण संदर्भातील मागण्या शिंदे साहेबांच्या समितीकडे नसून राज्य सरकारकडे आहेत. शिंदे समितीवर त्यांचा कोणताही आरोप नाही. त्यांनी समितीच्या कार्यप्रणालीवर भर देत सरकारकडे आपल्या मागण्या सादर करण्याची गरज असल्याचंही सांगितले. तसेच मराठा आणि कुणबी मराठा हे एकच समुदाय असल्याचा मुद्दा सरकारनं गांभीर्यानं घ्यावा अशीही त्यांनी मागणी केली आहे. तसेच मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं की आमच्या मागण्या शिंदे साहेबांच्या समितीकडे नाहीत तर त्या राज्य सरकारकडे आहेत. आम्हाला शिंदे समितीवर कोणतीही नाराजगी नाही. तसेच कुणबी मराठा आणि मराठा हा एकच आहे. हा GR सरकार आता काढू शकते. तुम्हाला आधार आहे. शिंदे समितीनं तातडीनं हैदराबाद गॅझेटचा अहवाल देणं गरजेचं आहे. सातारा गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट याचाही अहवाल शिंदे समितीनं सरकारला देणं गरजेचं आहे. आम्हाला शंका आहे शिंदे समितीला हा अहवाल देवेंद्र फडणवीस देऊ देत नाहीत, असाही आरोप यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तसेच जरांगे पाटीलांनी आरोप केला की शिंदे समितीला हा अहवाल देवेंद्र फडणवीस देऊ देत नाहीत. आमच्याकडे नोंदी असूनही आम्हाला ते पुरवले जात नाहीत. आम्ही शिंदे समितीचं नेहमीच कौतुक केलं, त्याबाबत आमचं काहीही नकारात्मक मत नाही. मात्र व्हॅलिडिटी देण्याचं काम संजय शिरसाट यांच्या मंत्रालयातील अधिकारी करत नाहीत. त्यांनी पुढे म्हटलं, ज्या नोंदी सापडल्या आहेत त्यांचं कुणबी प्रमाणपत्र कोणी देत नाही. महसूल विभाग आणि संबंधित मंत्रालय हे प्रमाणपत्र देण्यास तयार नाही. हे जाणूनबुजून चाललं आहे. शिंदे समिती नोंदीचा शोध करत नाही किंवा करत असेल तर त्यांनी तो शोधून सरकारला अहवाल द्यावा. मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी शिंदे समितीवर आरोप केला. शिंदे समिती नोंदणीचा शोध करत होती किंवा करत नसेल तर त्यांनी तो शोधून दाखवायला हवा. एवढं सांगायला आम्ही तिथे जायचं का? समितीला मुदतवाढ दिली गेली, परंतु अजून कार्यालयच नाही. काम कुठं करायचं याचाही ठावठिकाणा नाही. सरकारनं एखाद्या जातीच्या युवकाला वेड्यात काढायचं काम बंद करावं, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. मी 27 तारखेला अंतरवाली सोडली तर थेट मुंबई येथे असतो. कोण अडवतंय तेही लोकशाही मार्गात बघत असतो. मराठ्यांनो, यावेळेस लोकशाही मार्गातच नव्हे तर शस्त्रही उपसावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. लोकशाहीचं शस्त्र जे असतं तेच उपसावं लागेल आणि मुंबईत यावं लागेल. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी असं म्हटलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला वाटतं का की मराठे वेडे आहेत? तुम्ही समितीला मुदतवाढ दिली, पण गॅझेटचा अहवाल का घेतला नाही? याचा अर्थ तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. आमच्या मागण्या सरकारकडे आहेत. शिंदे समितीकडून 58 लाख नोंदी घेतल्या आहेत, तेव्हा सरकारनं मराठा आणि कुणबी मराठा एकच आहे असा आदेश द्यायला हवा होता. आंदोलनाच्या वेळी दाखल झालेले गुन्हे आतापर्यंत माघारी घेतले नाहीत. बलिदान गेलेल्या कुटुंबाचे पैसे रोखले. एवढा द्वेष मुख्यमंत्र्याला का असावा, असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर केला. आम्ही मुंबईला निघायच्या वेळी शिंदे समिती संभाजीनगरला आली, एवढे दिवस कुठे होती? आम्हाला नादी लावायचं का? फडणवीस साहेब, आम्हाला नादी लागत नाही. आमच्या मागण्या तुमच्याकडे आहेत तर खापर शिंदे समितीवर का फोडता, असा सवालही त्यांनी फडणवीसांना केला आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.